निसर्गाच्या लहरीपणाचा फटका यंदा विदर्भातल्या शेतकऱ्यांना बसतोय. washim जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना यंदा पाणी टंचाईमुळे फळबागांवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आली आहे. कासोळा गावातल्या सुनील वानखेडेंना लाखो रुपये देणाऱ्या द्राक्षांची शेती आपल्याच हातानं संपवण्याची वेळ आली आहे.
विदर्भात शेतकरी प्रयोगशील नाहीत असा नेहमीच आरोप होतो, पण प्रयोगशील शेतकऱ्यांना निसर्गाची साथ मिळते ना सरकारचं बळ मिळतं. याचा प्रत्यय आलाय washim जिल्ह्यातल्या मंगरुळपीर तालुक्यातल्या कासोळा गावात. इथं सध्या द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. कासोळ्यातल्या सुनील वानखेडेंनी सलग 5 ते 6 वर्ष आर्थिक भार उचलत द्राक्षांची बाग जोपासली, पण दरवर्षी नव्या संकटानं त्यांची पाठ सोडली नाही. शेवटी यंदा त्यांना आपल्या बागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आली.
3 वर्ष जवळपास आम्हाला त्यातनी काही उत्पन्न घडलं नाही, कारण गायडन्स मिळालंच नाही. ते 3 वर्ष जवळपास खाली गेले. नंतर चौथ्या वर्षाला आम्हाला जेणेकरून माल मिळाला. माल मिळाला नसता 1 जानेवारीला आपण माल चालू करणार होतो, पण वेळेवर अवकाळी पाऊस आला रात्रीचा, त्यामुळे टोटल काही आपल्या हाती लागले नाही. कारण त्या प्लेटमध्ये 14 ते 15 लाख रुपयाचं नुकसान झालं आणि तेच टोल सहन केले आम्ही, जेणेकरून आणखी न खचता हिमतीने उभं राहिलो आणि पुढे चालून आपण बागा कशा सक्सेस करायच्या यांच्या यातनी निघालो. पण शेवटी आणखीन पाऊस न पडल्या कारणामुळे दुष्काळ सतत 2 वर्ष पडला आणि ते पण 2 वर्षे खाली गेले.
सावकारी कर्ज घेऊन उभारलेल्या या द्राक्ष बागा जगवण्यासाठी जवळच्या प्रकल्पातून पाणी देण्यासाठी सुद्धा प्रशासनानं नकार दिलाय. त्यामुळं कासोळ्यातले शेतकरी जास्त निराश झालेत. डोक्यावर लाखो रुपयांचं कर्ज घेऊन त्यांना बागा तोडण्याची वेळ आली.
सरळ सांगितलं, आम्ही तुम्हाला पाणी देऊ शकत नाही. आता शासन जर देऊ शकत नाही तर कास्तकार कुठून आणणार? या कारणामुळे आपण बागा जगू शकत नाही, त्यामुळे आपण तोड चालू केली आणि जवळपास 70 ते 80 हजार रुपयाचं पाणी आपण विकत घेतलं. ती मोटर आज रोजी 2च घंटे चालत नाही आणि 2 घंटे मोटर चालत नाही तर बागा जगू शकत नाही. उन्हाळ्यात पाणी कमी पडते आणि पावसाळ्यात पाऊस अवकाळी येते, तर शेतकरी करेल तर काय करेल?
कासोळा गावात जवळपास 10 ते 15 शेतकऱ्यांकडे द्राक्षाची शेती आहे. या शेतकऱ्यांना दुष्काळात द्राक्ष शेती टिकवण्याचा येणारा खर्च हा उत्पन्नापेक्षा जास्त वाटतोय, त्यामुळं त्यांनी हा कटू निर्णय घेतलाय.
पूर्ण मला ड्रीप आणि तार फेन्सिंग, एंगाल फेंगाल सर्व खर्च, तार हे खर्च येऊन मला 5.5 लाख रुपये खर्च आला. आणि 2 वर्षात मग पहिल्या वर्षी मला चांगलं उत्पन्न मिळालं. दुसऱ्या 2 14 16 आणि 17मध्ये 16मध्ये अति अवकाळी पाऊस आला होता.
त्याच्यानं माझे नुकसान झाले आणि अति पाऊस आल्यामुळे नुकसान झाले आणि 2018मध्ये गारपीट झाली आणि गारपिटीमध्ये माझं 70% नुकसान झालं. आणि आता पाऊस आता पाणी माझ्या बागेला पाणी नसल्यामुळे माझी अशी स्थिती झाली की मला खर्च निघू शकत नाही, त्यामुळे मी बाग तोडण्याच्या स्थितीत आहे.
फळबागा तयार केल्या आणि त्या फळबागाला पाहून असं वाटलं की आपलं गाव काहीतरी सुखी होईल, पण त्या फळबागेनं सुखी न करता दुःखी करण्याचा टाईम आणला. आता या वर्षीची परिस्थिती अशी झाली की आमच्या ढोरालाच पाणी प्यायला नाही, तर ते फळबाग जगवायची कशाच्या भरोशावर. आणि एक तर निसर्ग कोपला आणि शासनाने पण आमच्याकडे पाठ फिरवली, त्यामुळे या सर्व अडचणीला कंटाळून आमच्या गावातील सर्व शेतकरी हे बागा काढण्याच्या तयारीत आहेत आणि पुढील शेतकरी आता बागेचं नाव पण काढणार नाहीत.
कासोळा गावातल्या शेतकऱ्याने द्राक्षांच्या बागा तोडण्याचा घेतलेला निर्णय प्रयोगशील आणि प्रयत्नवादी शेतकऱ्यांना पटणारा नक्कीच नाही. पण सतत बदलणाऱ्या हवामानामुळं आणि त्यामुळे होणाऱ्या नुकसानीमुळं शेतकऱ्यांना काय वेळ येते हे समजण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे. त्यामुळे सरकार आणि सरकारी यंत्रणांनी अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना बळ देणाऱ्या गोष्टी अधिक तत्परतेनं करण्याची गरज आहे. Manoj Jaiswal, news18 Lokmat, Washim.